इयत्ता पहिली ते पाचवी या प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांनाही पाठ्यपुस्तकातील अभ्यासाबरोबरच सामान्य ज्ञानाची माहिती असणे आवश्यक आहे. त्यासाठीच सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न अशा विद्यार्थ्यांसाठी. प्रश्न पहिला, आपल्या शरीरात किती हाडे असतात? पर्याय आहेत 1 203, 2 250, 3 206, 4 208. उत्तर आहे पर्याय 3 206. प्रश्न दुसरा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? पर्याय आहेत 1 गोदावरी, 2 कृष्णा, 3 नर्मदा, 4 गंगा. उत्तर आहे पर्याय नंबर 4 गंगा. प्रश्न तिसरा, सात बेटांचे शहर कोणते? पर्याय आहेत 1 पुणे, 2 मुंबई, 3 गोवा, 4 सिंधुदुर्ग. उत्तर आहे पर्याय नंबर 2 मुंबई. प्रश्न चौथा, भारताची राष्ट्रभाषा कोणती आहे? पर्याय आहेत 1 हिंदी, 2 मराठी, 3 बंगाली, 4 तेलुगू. उत्तर आहे पर्याय 1 हिंदी. प्रश्न पाचवा, भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? पर्याय आहेत 1 महाराष्ट्र, 2 आसाम, 3 राजस्थान, 4 गोवा. उत्तर आहे पर्याय नंबर 4 गोवा. धन्यवाद.